राजापेठ चौकात दिव्यांग नागरिकांना किराणा साहित्य वाटप करून अभिनंदन बँकसह राजापेठ मित्रमंडळाने समाजासमोर मानवतेचा परिचय करून दिलाय. आयोजित कार्यक्रमाला आमदार ravirana यांनी उपस्थिती दर्शवून त्यांनी अभिनंदन बँक आणि राजापेठ मित्रमंडळ पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. या दरम्यान आमदार ravirana यांनी स्वतः किराणा किट वाटप करून छाछ वितरण करण्यात आले. यावेळी समाजसेवक गोविंद कासट, माजी lady governor Kamlatai Gavai, city news चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया, संजय मुनोत, मानक ओसवाल, सुभाष भंडारी, पन्ना ओसवाल, सुरेश मुनोत, विजय बोत्रा, सुदर्शन चोरडिया, कौरीलाल ओसवाल, दीपक मुनोत, निलेश कंठालिया, हरीश लाठिया, महेंद्र गुगलिया, शीतल मुनावत, नरेश कंठलिया, निर्मल मुनोत सह सर्व अभिनंदन बँकचे पदाधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
अभिनंदन बैंक और राजापेठ मित्र मंडल इनके माध्यम से एक अच्छा उपक्रम amravati में हो रहा है. अपंग, अंध, मतिमंदांना किराण्याची किट आणि राजापेठ चौकामध्ये छाछ वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि मला असं वाटते अभिनंदन बँक आणि राजापेठ मित्र मंडळ यांचं मी अभिनंदन करीन की चांगला उपक्रम, गोरगरिबांना किराणा आणि छाछ वाटप उन्हाळ्यामध्ये हा चांगला अभिनंदन करण्यासारखा उपक्रम आहे. सगळ्यांना मी या निमित्त शुभेच्छा देतो आणि मी सुद्धा स्वतः किराणाचे किट आणि छाछ इथे वाटप केला, त्याचा सुद्धा मला आनंद आहे.